टिपिकल गावामध्ये ज्या टाईपचे हॉटेल्स असतात एस टी स्टँडच्या जवळ, ऑफकोर्स एस टी स्टँडच्या जवळ नाहीये, पण तिथला जो अँबियन्स असतो खूप छान, एक तीस चाळीस वर्ष मागे गेलं असं वाटतं, त्या टाईपचा अँबियन्स या ठिकाणी आहे आणि I am loving it. खूप जुन्या काळात गेल्यासारखं वाटतंय. वेगळे वेगळे इथे बोर्ड्स आहेत, खूप मेनू आहे, चहापासून ते अगदी बासुंदी पुरी, काय हो म्हणजे व्हरायटी ऑफ पदार्थ इथे मिळतात. आणि इथे त्यांनी एक वजन काटा पण ठेवलेला आहे, त्यांनी वजन करण्यासाठी म्हणून, जो पूर्वीच्या काळी असायचा तसं अजून त्यांनी अँबियन्स मेंटेन केला. पिण्याच्या पाण्याची सोय छान केलेली आहे. सेल्फ सर्व्हिस आहे, आपण जायचं, पैसे द्यायचे, कुपन घ्यायचं आणि मेनू जी ऑर्डर केली ती इथं घ्यायची. एकूण खूप जुन्या काळात गेल्यासारखं मला आता फील येतोय. यांच्या इथे मी थाळी करायला आलेलो आहे. लोकेशन कुठले काय तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिसणारच आहे, अदरवाईज तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवणारच आहे. एकूण हा अँबियन्स इटसेल्फ मला खूप आवडलेला आहे. शहरात राहणाऱ्या लोकांसाठी किंवा जे खेडेगावातनं पुण्यात आलेले आहेत, खेडेगावातनं मुंबईत आलेले आहेत, त्या लोकांना हा अँबियन्स शुअर शॉट बरेच काही यादे देऊन जाणार आहे. चला मी बघतो याच्यात काय काय अजून गोष्ट मिळतात त्या. हा, आणि एक गोष्ट मला सापडली, आपल्याकडे चहा आणि ब्रेड असतो, तर यांच्याकडे चहा आणि पोळी असा मेनू आहे. सो चहा आणि पोळी, क्या बात आहे, आवडलेला आहे तो सुद्धा प्रकार. मी थाळी इथे ऑर्डर करतो, बघू याच्या थाळीमध्ये काय काय येते आणि याच्या चवी कशा आहेत त्या. सो आपण पैसे भरलेले आहेत आणि कुपन, तर मी तिकडे ते कुपन घेतलं आणि तिकडे एक विंडो आहे, तिथे ते सबमिट केलं आणि आता माझं नाव घेतील आणि मग मला ती थाळी घ्यायला जावं लागेल इथून. छान सिस्टम आहे, बऱ्याच वर्षांतर असं काहीतरी वेगळं मी फेस करतोय, बघूया मजा येईल. त्यांनी माझं नाव घेतलेलं MitraGuru आणि मी आता थाळी आणायला चाललोय, बघूया यांच्या थाळीत काय काय येते ते. चला तर बरंच ताट आलेलं आहे. मी पदार्थ मोजतो किती ते. तिथे तुम्ही वाटेत छोटीशी साखर दिलेली आहे. खूप मोठ्या हा विदभर लांबीच्या पोळ्या आहेत, पापड आहेत, लोणचं आहे, ठेचा आहे, कोथिंबिरीच्या वड्या दिसतात, कांदा पण दिलाय, दही दिलंय, कढी दिलेली आहे, हा लापशी प्रकार दिलेला आहे. पुढे ही वांग्याची भाजी दिसते, याच्यामध्ये इथे ही आमटी आहे, या ठिकाणी ही मटकीची उसळ दिलेली आहे, भरपूर भात आहे आणि टोटल पदार्थ मोजतो मी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पदार्थ, साखर आणि चटणी वगैरे आणि कांदा वगैरे काय मोजत बसत नाही. सो दहा पदार्थ आलेले आहेत. बघूनच त्याचा सुगंध ऑलरेडी आलेला आणि बघूनच भूक लागलेली आहे. जेवढी रंगीत थाळी तेवढी डोळ्याला अट्रॅक्टिव्ह वाटते आणि ही थाळी तशी खूप जकास दिसते. चल तर मी खायला सुरुवात करतो आणि तुम्हाला सांगतो याच्या चवी कशा आहेत. त्याच्या आधी वडा सांबार चपाती नावाचा तुम्ही कधी खाल्ला का पदार्थ? यांच्याकडे मेनू कार्डवर तो अवेलेबल आहे. खूप युनिक आहे, <laughs> मला माहितीच नव्हतं असा काही पदार्थ असतो म्हणून. मटकी जी आहे त्या मटकीची ओरिजिनल चव जी आहे तीच इतकी छान आहे की बाकी मसाले वगैरे प्रॉपर छान काम करतायत, म्हणजे एकूण चव खूप झकास.
मी प्रथमतःच आलो इथे आणि अगदी थालीपीठ असो, गुळपोळी असो, म्हणजे महाराष्ट्रीयन जे वेगळे पदार्थ आहेत अगदी म्हणजे एक नॉर्मल रेटमध्ये खाण्यासाठी सगळे आनंद घेऊ शकतात. आज आलोय, उद्याही पुन्हा एकदा येण्याचा माझा मानस आहे.
यांच्याकडे पोळीबरोबर कॉम्बिनेशन म्हणून श्रीखंड आहे, बासुंदी आहे, खीर आहे, आमरस आहे. एवढंच काय तर त्या चपाती पोळीबरोबर चहा सुद्धा आहे. जगास हे काहीतरी भन्नाट मेनू असे सापडतात ना अशा कुठे कुठे वेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर. आणि तुम्हाला जर का या अशा खाण्याचा अनुभव यायचा असेल, आमच्याबरोबर यायचं असेल त्याच्या पुढे कुठे छान ट्रिपला, तर नक्की खाली कॉमेंट करा, आम्ही तुम्हाला सांगू. तुम्ही पण आमच्या भोजनाचा आणि थाळ्यांचा आनंद घ्या.
इथलं जेवण हे एक नंबर आहे, स्वादिष्ट आणि म्हणजे एकदम चवीदार जेवण आहे. मेन म्हणजे इथं असं संस्कृत टाईप जेवण आहे, म्हणजे मराठी लोकांना महाराष्ट्राचं जेवण जे आहे जास्त व्हिलेज एरियामध्ये असतं त्या प्रकारचं जेवण आहे आणि एकदम चविष्ट जेवण आहे सर इथलं.
डाळीची ओरिजिनल चव आणि वरनं जी फोडणी मारली होती, लसणाची चव, मिरचीची चव, कोथिंबीरची चव अमेझिंग. याच्या अपाट यांच्याकडे पुरणपोळी आणि गुळवणी हा जो आपल्याकडे ट्रेडिशनल पदार्थ केला जातो तोही मेनूवरती अवेलेबल आहे. म्हणजे इतकी व्हरायटी आहे इथे, अमेझिंग. म्हणजे मी कधी बघितलं नव्हते एकाच ठिकाणी एवढ्या सगळ्या गोष्टी. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, यांच्याकडे साबुदाण्याची खीर सुद्धा अवेलेबल आहे. वाच, वांग्याची भाजी एक नंबर झकास, वांग्याची चव इटसेल्फ खूप छान. मेनूवरती पुरणपोळी आहे, सो दूध, तूप, गुळवणी, कटाची आमटी, जे काय ऑप्शन त्याच्यावर तुम्हाला खायचे ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. मला असं वाटतं यांचे ना दोन तीन व्हिडिओ केले पाहिजे एवढे सगळ्या मेनू कव्हर करण्यासाठी. याच्यात चवी एवढ्या छान आहेत तर त्या इंडिव्हिज्युअल प्रोडक्टच्या म्हणजे इंडिव्हिज्युअल पदार्थांच्या चवी नक्कीच भरपूर छान असतो.
जेवण खूप छान आहे इथलं. आम्ही जवळपास दोन तीन वर्षापासून इकडे येतोय. Phaltan मध्ये या हॉटेलपेक्षा दुसरं चांगलं हॉटेल कुठेच नाही जेवणाबद्दल. तर ज्याला कोणाला यायचं असेल तर त्यांनी अवश्य इकडे येऊन भेट द्या.
चहा कॉफी प्रत्येक ठिकाणी असतं, पण यांच्याकडे ब्लॅक टी आहे, यांच्याकडे ग्रीन टी आहे, नुसतं दूध सुद्धा अवेलेबल आहे. या ठिकाणी एवढे मेनू अवेलेबल आहेत, मी याच्या आधी कुठे एवढे मेनू व्हरायटी हा म्हणजे वेगळे वेगळे कधीच बघितलेले नव्हते. आणि सगळ्यात चांगला पार्ट म्हणजे जे पनीर वगैरे असते काही पदार्थ नाही, टिपिकल महाराष्ट्रीयन वर्षानुवर्ष आपण घरात जे वापरतो, घरात जे खातो त्याच सगळ्या गोष्टी इथे आहेत.
या ठिकाणी मी नेहमी येतो. मी लोणंदवरून आलोय आणि या ठिकाणी उपवासाची खिचडी आणि डिंक लाडू अप्रतिम आहे. नेहमीच आम्ही या ठिकाणी जेवण करण्यासाठी पण येतो. जेवणाची क्वालिटी पण यांची अप्रतिम आहे.
यांच्या मेनूमध्ये मिसळ पाव तर आहेच आहे, पण मिसळ चपाती सुद्धा आहे. म्हणजे काय कॉम्बिनेशन आपल्याकडे आजकाल चालू आहेत. सगळ्यात चांगला म्हणजे चायनीज वगैरे असतं काही इथं नाहीये, पंजाबी वगैरे असे कुठले पदार्थ नाही आहेत. त्यामुळे अगदी आपलं देशी छान जुना टाईपचं फील, एकूण अँबियन्स तसाच, लोक पण असेच छान खायला म्हणून आलेले.
मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा Phaltan मध्ये येतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस या ठिकाणी व्हिजिट करतो. हे सुरुवातीला हे आता तर हे नवीन बांधलेलं आहे, परंतु खूप पहिल्यापासून एक साधारण पंधरा वीस वर्ष पंधरा छोट पत्र्याची टपरी होती आणि त्याच्यामध्ये हे हॉटेल होतं. परंतु आज इथल्या चांगल्या त्यांच्या चांगल्या चवीचं हे देत असल्या कारणाने आणि सुरुवातीला हे मिसळ आणि पुरी भाजीसाठी एकदम प्रसिद्ध आहे. लोक इथले लक्ष्मीसाठी एवढ्यासाठी लक्ष्मी हॉटेल यासाठी एवढ्यासाठी येतात की इथली पुरी भाजी आणि मिसळ हे दोन आयटम खूप प्रसिद्ध आहेत. परंतु आज त्याच्याबरोबरच राईस प्लेट आहे, पुरणपोळी आहे, सर लस्सी आहे, सर्व काही पिठलं भाकरी आहे, सर्व काही गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि चवदार असं हे इथं जेवणही मिळतं आणि सर्वच गोष्टी इथल्या चवदार आहेत. त्यामुळं एक इथं Phaltan मध्ये आलं की इथं आल्याशिवाय Phaltan ची ट्रिप पुरी होत नाही, ही अशी माझी भावना आहे.
ही लापशी मी टेस्ट करतो. इथे पण ही कोरडीच लापशी आहे. मला जे लापशी माहिती आहे, मी जे खाल्लेली आहे ट्रॅडिशनल, त्यामध्ये ती बरीचशी बाष्प गदगदी वगैरे असते. काय हम्म टेस्ट टिपिकल गोड पदार्थ ज्यांनी आणतात, म्हणजे आपलं साखर प्रॉपर वापरलेली आहे, खूप जास्ती अशातली गोष्ट नाही आहे. वेलदोडा प्रॉपर वापरलेला आहे, जायफळाचा हिंट त्यामध्ये दिलेली आहे आणि ओव्हरऑल टेस्ट ही खूप छान आहे. म्हणजे मी कधी खात नाही, मला पदार्थ परवा मी खाल्ला तेव्हा फार आवडला नाही, पण आज मी पूर्ण वाटे संपवेल असं नक्की वाटतं. आणि हो, याच्यामध्ये ड्रायफ्रुट्सची बौछार आहे, म्हणजे काजू बदाम वगैरे भरपूर टाकलेले आहेत मस्तपैकी. या लोकेशनचं नाव काय, याचा पत्ता काय, गुगल मॅपची लिंक काय, कॉन्टॅक्ट डिटेल्स काय, तुम्हाला स्क्रीनवरती सगळं दिसणारच आहे
पुण्यावरनं Phaltan मध्ये आला, पहिली लक्ष्मीची पुरी भाजी खायला इथे येत असतो. खूप चविष्ट आहे. गेले माझा वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे इथे.
किंवा कदाचित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकेलच. वारी जिथून जाते Phaltan वरनं, त्या पावन झालेल्या रोडवरती हे लोकेशन आहे. आणि मी MitraGuru छानशा भरगच्च थाळीवरनं Where and What Experiences चॅनलमध्ये या थाळीवरनं मी साइन ऑफ करतो. परत भेटूया असंच कुठल्या तरी छानशा थाळी ब्लॉगमध्ये. शुभम भवती.
Quality they serve is excellent. I like it, I enjoyed it.